नमस्कार मंडळी, तर आजच्या आपल्या व्लॉगला आपण सुरुवात करूयात. आजचा आपला व्लॉग जो आहे तो वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय, म्हणजे आपण ज्याला म्हणतो राणीची बाग किंवा झू. तर आम्ही गेलो होतो एकतीस मेला. तर हा व्लॉग मी खूप उशिरा टाकते, कारण की कसं आहे, मला कामानिमित्त वेळ नाही मिळाला. पण हा व्लॉग खूप खास होता. काय काय गोष्टी घडल्या, काय काय घडलं हे मी तुम्हाला व्लॉगच्या मध्ये मध्ये सांगणारच आहे. सो ह्या व्लॉगमध्ये आपण बऱ्याच गोष्टी गमती जमती पाहणार आहोत आणि अनुभवणार आहोत. तर आता दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहेत, मुलांना लागलेल्या आहेत. तर ह्या व्लॉगमध्ये ज्या गोष्टी आम्ही एक्सप्लोअर केल्या तर तुम्ही पण जाऊन एक्सप्लोअर करा आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यायला विसरू नका. चला तर मग आपल्या आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात. तर मी चिलीपिलींसाठी थोडा खाऊ घेतलेला आहे. प्लॅटफॉर्मवर निघाले आणि मी रेडी टू गो पोझिशनला आहे. ट्रेन पण मिळालेली आहे. सॅटर्डे होता, लास्ट सॅटर्डे मंथचा, सो मला सुट्टी होती. सो आम्ही निघालेलो आहोत. आम्ही नाही, मीच निघाले. बोरिवलीवरून ट्रेन पकडले. ट्रेन जरा स्लो आहे, कारण की उन्हाचं असं वाटतं ना की सगळं स्लो चालतं, ऊन खूप आहे. सो माझी ट्रेन निघालेली आहे आणि बोरिवलीला प्लॅटफॉर्म तीनवरून मी ट्रेन पकडलेली आहे. सो आणि त्यात जस्ट वॉलपेपर असं आलं मला की अरे, आपण आज जाणार आहोत झूला आणि झूला जायच्या दिवशीच असं वॉलपेपर यावं. सो एक कोइन्सिडेन्स झालेला आहे हा. मी चर्चगेट स्लो ट्रेन पकडली होती. सो मी प्रभादेवी स्टेशनला उतरून गेले माझ्या इनलॉजच्या घरी. सो आम्ही तिथून एकत्रच निघणार होतो. सो एकत्र भेटून मग आम्ही निघालो. आम्ही प्रभादेवीवरून आलो टॅक्सीने भायखळ्याला. सो हे आहे प्राणी संग्रहालय. आम्ही एंट्री केलेली आहे आणि एंट्रीच्या वेळीच दिसलेलं आहे. काय दिसलं बरं एंट्री करता करताच? चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते एंट्री केल्यावर काय दिसलंय ते. सो एंट्री केल्यावर आम्हाला थोड्याच अंतरावर बसलेला नाही, झोपलेला दिसलेला आहे वाघोबा दिसलेला आहे आम्हाला. सगळे गर्दी करत होते त्याला बघायला, पण तो बिचारा आराम करत होता, रेस्ट करत होता, झोपला होता. तो मध्येच त्यांनी मान वर केली होती झोपेत, तर त्याची ती साईज बघूनच आम्ही थक्क झालो होतो सगळेजण. आणि तो झोपलेला होता, त्याचा रिलॅक्स टाइम होता आणि बिचारा आम्ही त्याला त्रास देत होतो बघून आणि त्याला आवाज देत होतो, पण त्याला काही आवाज जात नव्हता. सो आणि त्यांनी जे बिल्ड केलेलं आहे राणीची बाग, ते खूप छान आहे. असं म्हणतात आधी अशी नव्हती, तर ते त्यांनी बिल्ड केलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी. तुम्ही फोटो क्लिक करताना फ्लॅश बनलेला आहे, त्यामुळे तुम्हाला असं दिसतंय, पण आता हा क्लिअर फोटो आहे. सो वाघाचं काही दर्शन झालं नाही. आता आम्ही निघालो दुसरं काही बघायला. अरे फूड कोर्ट पण आहे इथे. हा आहे, कोण आहे बरं हा? हा आहे हिप्पोपोटॅमस, ह्याला आपण मराठीत पाणघोडा असं म्हणतो. तर हा पाण्याचाच होता, आम्हाला काही तोंडवर करून दाखवलं नाही त्यांनी. सो आम्ही असाच फोटो काढला आणि आम्ही निघालो दुसऱ्या कोणाच्या तरी भेटीला. सो आम्ही असं चाललेलं आहे आणि अरे हे कोण फोटो काढतंय? आमची दिदीबाई काय बघते बरं उंच उंच होऊन. हे काय आहे? डिअर म्हणजे हरिण, स्पॉटेड डिअर,
ते पुढचे हरिण पण आले.
ह्याला चितळ म्हणतात. स्पॉटेड डिअर म्हणजे चितळ. तो मस्त एका जागी सगळे बसलेले आहेत, त्यांची मीटिंग चालली आहे की आराम चाललाय तो काही आम्हाला कळला नाही. पण आता दीदींनी बघितलं, आता आरवला पण बघितलं पाहिजे. सो आरवला पण मी दाखवलेलं आहे काय आहे तिकडे, ते स्पॉटेड डिअर्स आहेत. सो आम्ही गप्पा मारत होतो त्याच्याशी. त्यानंतर आम्ही निघालोय दुसऱ्या भेटीला. तर एका ठिकाणी एक सर्कल होतं, छान होतं, असं छान छान झाडं छोटी छोटी झोपं वाटत होती. तर आम्ही पिल्लू पिल्लूंचा फोटो घेतलेला आहे. सो हा मस्त एक फोटो आलेला आहे, तो तुमच्यासोबत शेअर करते मी. आणि आमची पकडापकडी सुरू झालेली आहे. सो आम्ही एकमेकांना पकडतोय, एकाच्या मागे पळतोय, काहीतरी मध्येच आठवतोय, मग चला
सई सई चल.
पिल्लू पिल्लांना घेऊन आम्ही निघालो दुसरं काहीतरी नवीन बघायला. तर चला तर मग आता आपण जाऊया झाडांची ओळख करायला. तर प्रत्येक झाडांवर असे बॅचेस लावलेले आहेत की त्या झाडांची नावं काय आहेत आणि हिंदी किंवा मराठीमध्ये लावले आणि इंग्लिशमध्ये लावले, हे दोन ऑप्शन होते त्यात. अरे आमच्या दीदीचा पण फोटो काढलाय बरं मी. दीदीचं नाव आहे सई. सो आम्ही थोडंसं ग्रीनरी पण एक्सप्लोअर केलेली आहे. अरे गुलाब खिला है, वो किसके लिए है? तो इस गुलाब के लिए एक प्यारा सा फोटो. तो मी फोटो काढलेला आहे, छान आला आहे फोटो, मला फार आवडला. मला गुलाबाची फुलं फार आवडतात, पण मोगऱ्या इतकी नाही. सो आमच्या आरव बाळाला काय दिसतंय बरं? मग आम्हाला दिसले वराह म्हणजे कासव. तर बरेच कासव होते त्यात, काही त्या दगडांवर बसलेले, काही पाण्यात होते. ते तुम्ही बघू शकता, पाण्यात पण तुम्हाला दिसतायत चालताना. तर मी व्हिडिओ शूट केला होता आणि खूप छान दिसतात, बघायला पण खूप छान वाटतात. काही जण पाळतात सुद्धा, ते घरात पाळतात. सो आता आपण निघालोय काहीतरी इंटरेस्टिंग एक्सप्लोअर करायला. सो आपण चाललो आता पक्ष्यांचं नंदनवन बघायला.
तर हे काय, काका आणि पुतणी चाललेत कुठे? नक्की आमच्यासोबत येत आहेत ना हे? तर चला तर मग. अरे सई काय बघते बरं? चला, सईला खेळायचं वाटतं अजून. तर आम्ही आलोय पक्ष्यांचा नंदनवन बघायला. तर त्या पक्ष्यांच्या नंदनवनात खूप वेगवेगळे पक्षी आहेत. तर तुम्हाला पण मी त्यांची भेट घडवून आणते. तो पक्ष्यांचं नंदनवन पाहायला सुरुवात करायची. हे बघा, त्यांचं एक सेटअप इतकं छान केलं ना की त्यांना वाटेल की ते कैदी नाहीच आहेत. कैदी हा शब्द मी यासाठी वापरला कारण की आपण त्यांना जेव्हा आपण स्वतःच्या आनंदासाठी बंद करून ठेवतो पिंजऱ्यात, तर ते कैदी होतात. हा एक छोटा नाही पण मोठा पिंजरा आहे. अरे आरव बाळ काय बघतोय? सई आणि आरव बाळाची चांगली गट्टी जमली आहे बरं. तर या पक्ष्यांच्या नंदनवनात वेगवेगळे पक्षी होते आणि ते पक्षी छान आनंदाने बागडत होते असं मला तरी वाटतंय. त्यांच्यासाठी छान असा सेटअप केलेला झाडांचा आणि तिथल्या त्यांना असं वाटेल की ते निसर्गाच्या सानिध्यातच आहेत असा. सो ह्या सेटअपसाठी पण खूप त्यांनी विचार केला असेल ज्यांनी तो हा सेटअप फॉर्म करायला खूप वेळ लागलेला सुद्धा असू शकतो. सो आता ते पक्ष्यांचे फोटोज आणि व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करते. दीदी बोलवते ये पक्षाला. हा फोटो छान आलेला आहे, मला फार आवडला म्हणून तुमच्यासोबत शेअर करते मी.
काढू मी?
तिथे पक्ष्यांना खाण्यासाठी सुद्धा एक उत्तम व्यवस्था होती. हां, नाही असं सेटअप होतं की येणारे पर्यटक त्यांना खायला घालू शकत नव्हते. हे खूप चांगली गोष्ट आहे, because कसं काही पर्यटक पक्ष्यांना खाल खायला घालायचं असतं ते काही पावाचे तुकडे, बिस्किट्स वगैरे अशा गोष्टी फेकतात. सो ते होऊ नये म्हणून त्यांनी पॅकेज पूर्ण पॅक केलं होतं, ग्लासेसनी पूर्ण पॅक होतं, पण छान आपल्याला दिसत होतं. तर त्यांच्या खाण्याची पण उत्तम व्यवस्था केलेली होती. तो काही पर्यटकांमुळे त्यांना त्रास होऊ नये याची सुद्धा त्यांनी काळजी घेतलेली होती.
तो पण फोटो काढून देतोय तुला. हा?
चला तर मग आमचं पक्ष्यांचं नंदनवन बघून झालेलं आहे. सो आता अजून काहीतरी एक्सप्लोर करायचं. सो निघालो आम्ही. एक फोटो पण काढलेला आहे, छान वाटलं मला. सो आता निघालोय आम्ही काहीतरी एक अशी गोष्ट जी एक्सप्लोर करायला. सो तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि छान एन्जॉय करा. सो आम्ही निघालेलो आहोत. शेवटी मी चालते, सो मला व्हिडिओमध्ये सगळ्यांना घ्यायचं सुद्धा आहे. आणि तो आम्ही थोडा एक रिलॅक्स टाईम पण घेतलेला आहे, सो जेणेकरून थोडा रिफ्रेश होता येईल. अरे काकू आणि सईताई कुठे चालल्या आहेत बरं? अरे ह्या काकूसोबत गट्टी जमली वाटतं, नवीन नवीन काकू. तो आम्ही माकड आणि आमची गप्पा गोष्टींची मैफिल रंगली होती. सो दीदी दीदीची आणि माझी पहिलीच भेट होती, सो तिला पण थोडं एन्जॉय करायचं होतं आणि आमची पण गमती चालल्या होत्या. आता कुठे चालले बरं आरवचे काकू आणि आरव? काय बघायला चालले आहेत आम्हाला पण सांगा बरं. कुठे म्हणजे काय, आता घरी जायची वेळ झाली बरं. आता निघूया आपण घरी. सो निघताना मी हा फोटो काढलेला आहे आणि अशी निघताना काही क्लिक्स केलेले पिक्चर्स आहेत जे एंट्रीच्या वेळेला क्लिक केले नव्हते, सो तुम्ही बघू शकता.
ज्या गोष्टी आपल्या बघायच्या राहिलेल्या आहेत त्या आपण नेक्स्ट व्हिजिटला कव्हर करणार आहोत. सो तुम्ही नेक्स्ट पार्ट पण बघायला विसरू नका. तर आत्ता गर्दी होत चाललेली आहे. आम्ही निघालो त्यावेळेला एक दीड वाजता आम्ही निघालो तिथून. सो बाय बाय झू. तर आम्ही आता निघालोय
रोटी भाजी नको.
खादाड काम करायला. सो पार्किंगसाठी इथे पण तुम्हाला जागा मिळेल झू मध्ये. ते सांगायचं मला राहून गेलं होतं, सो मी सांगते. आता आम्ही निघालोय उद्यानाच्या बाहेर. हा बाय बायचा व्हिडिओ. आणि आता निघालोय टॅक्सीने आम्ही खादाड काम करायला.
पण नाही तरी पण अकराच टायमिंग होतं सिद्धू.
कुठे बरं? I love मिसळ या ठिकाणी. सो तुम्ही बघू शकता I love मिसळचा हा लोगो आहे. समोर आहे फूड आणि त्याचा फोटो काढणार नाही असं कधी होणारच नाही. तर मी फोटो क्लिक केलेला आहे मिसळपावचा आणि त्याचा आस्वाद घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यांचा फोटोसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. मिसळपावची त्यांची क्वांटिटी आणि असा झणझणीतपणा होता त्या मिसळपावमध्ये. आम्हाला थोडी सवय नाही मिसळपाव झणझणीत खायची, त्यामुळे असं झालेलं आहे. आणि सोबतच आम्ही मागवली होती कोथिंबीर वडी. चला तर मग आता आम्ही निघालोय जायला घरी. दादर स्टेशनला उतरलोय टॅक्सीने आम्ही. दादर स्टेशन ईस्टवरून पकडलेली आहे ट्रेन. ट्रेननी मग आम्ही गेलो डायरेक्ट बोरिवलीला. आता मी आमच्या अहोंना सोडून निघालेली आहे घरी जायला. तर घरी जाताना वाटेत काहीतरी महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट दिसलेलं ते तुमच्यासोबत शेअर करते. पण सोबत गंभीरा फेस पण आहे. दिवसभर खूप हेक्टिक गेलं आहे. आणि हे आहे आमचं college. Love story begins here. So love love. Video शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप thank you. आणि भेटूयात नवीन भागात नवीन ब्लॉगमध्ये. आणि तोपर्यंत असंच प्रेम आमच्यावर करत राहा. Thank you.